तसं हे पॅरा शेवटचा जवळपास आहे एकशे एक नंबरचा मी आपल्याला पॅराग्राफ वाचून दाखवतो म्हणजे मी आज बजेट जे मांडलेलं आहे ते बजेट असंच मांडलेलं आहे आता सुसूत्रीकरण आम्ही नंतर करणार आहोत म्हणजे त्याचं मूल्यमापन आम्ही योजना केलेल्या आहे त्याचं मूल्यमापन न करता आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत असा याचा अर्थ होतो मी वाचतो आय हॅव अनाऊन्स्ड अँबिशियस न्यू स्कीम्स फॉर व्हेरियस सेक्शन्स ऑफ सोसायटी इन दिस बजेट इट हॅज बिन डिसायडेड टू फॉर्म अ हाय लेवल कमिटी टू इव्हॅल्युएट द स्कीम्स अँड टू रॅशनलाइज देम सो दॅट द बेनिफिट्स रिच डायरेक्टली टू द एलिजिबल बेनिफिशरीज इन द स्टेट याचा अर्थ मी असा काढतो की याचं मूल्यमापन न करता या जाहीर घोषणा गडबडीत केलेल्या आता एक कमिटी बसणार त्याचं मूल्यमापन करणार आणि मग याच्यात कशी कटोती करता येईल आणि कशा पद्धतीने मग कारण दाखव मैं तुम्ही अमकेच कागदपत्र भरा अमकेच कंडिशन काढा कंडिशन्स, कंडिशन्स वाढतील आणि मला खात्री आहे की या पद्धतीचा जे जाहीर केलेला आहे जा त्यातल्या कोणत्याही गोष्टी फलद्रूप होणार नाहीत महाराष्ट्रातल्या जनतेला काही दिलासा देण्याचा प्रयत्न यातनं जो केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेची निवड फसवणूक आहे